दोन दाते, पहिल्यांदा व्यायला आहे, ओरिजिनल गिर मध्ये.
किंमत 90,000 सांगायचं, खासियत काय ती सांगा.
खासियत म्हणजे गाय ओरिजिनल गिर मध्ये गायचा माथा, शिंग, जी क्वालिटी आहे ना पूर्ण गिर गायची ती गायमध्ये.
माथा कसं काय ओळखायचा गायचा?
हा बघा, पूर्ण माथा आहे, शिंग पाठी मागे येतं, हे असं मोठं डोकं असतं आणि कानाला कान लागतो खालून. हे पहा.
कानाला कान चिकटला, तोंडाच्या लेवलला कान असला, कान मोठा असला आणि वशिंड असं बैलासारखा असेल तर 100% ओरिजिनल गिर गाय.
हो, पूर्ण. हो, ते पूर्ण 100% वशील एवढं मोठं. हो, 100% ओरिजिनल. आणि तिची लहान मुलांनी जरी खाली जाऊन असेल तिथं सड धरलं तरी काय पहिल्या नाही गॅरंटी काय, पण तरी पण काही 10-5 लिटर पर्यंत दूध येईल पहिला वाटते.
दुधाची काय पहिलीची काय गॅरंटी नसते, काही नसते. तुम्हाला खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर नंबर आहे, लगेच कॉन्टॅक्ट करा, नाही खरेदी करा. माऊली शेठ, ही 2 नंबर गाय आहे, काय सांगता येतं?
तिथे आपण 70,000 रुपये किंमत सांगतो, 60,000 रुपयेपर्यंत देऊ आपण गाय.
हा, दुधाची काय क्षमता राहते?
दुधाचे पहिलं जाता यायला.
सवाल शांत आहे का?
हो, एकदम शांत.
पाहता मित्रांनो, अशी गाय खरेदी करायची असेल कॉन्टॅक्ट करा. किती भरली फायनल?
कोणत्या साईडने बसलो तरी आपल्याला ती बसून देणार.
पहिला दूध दूध किती म्हणजे?
हो, दूध 10 लिटर पर्यंत देईल मी.
ओके, अंदाज आहे. आता फक्त सडाची नांगाची खात्री.
हो, अंदाज. हो,
मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल कॉन्टॅक्ट करा. गायची साईज पहा, माथा पहा आणि गाय खरेदी करा. कानाची साईज पहा. पहा, ही 2 नंबरची गाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. ही 3 नंबरची गाय काय सांगता येतं?
तिची आपण 60,000 रुपये किंमत सांगतो.
का बरं एवढी सांगताय तिची किंमत?
गाई दुधाला तशी गाईला तर
दुधात कशी? मित्रांनो, काशाचा आकार पाहून घ्या गायचा आणि स्वभाव पहा.
12 ते 14 लिटर दुधाची कॅपॅसिटी गायची आणि एकदम शांत आहे.
गाय दिसायला जरी मीडियम रेंज मधली असली तरी दुधाची क्षमता जास्त आहे.
हो, आणि लहान मुलांनी खाली बसलं तरी काही पाय नाही उचललं.
किती आहे दुधी?
तिला पहिलं 12 लिटर दूध काढलेलं आहे, आता काही 14 लिटर यावं त्याला दूध देईल.
12 लिटर देऊ शकते अजूनही.
हो,
तर गाय खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. कमी बजेटमध्ये ही मोठ्या मापाची गाय आहे. काशीचा आकार पहा.
अजून मोकळी चांगली लागणार अजून.
गाय खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क करा, गाय खरेदी करा. 3 नंबरची गाय. माऊली शेट्टी, 4 नंबर गाय आहे, काय सांगता येतं?
तिची 65,000 रुपये किंमत सांगतो आपण, कमी जास्त करून देऊ आपण त्याला.
व्यवहारात बसल्यावर मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर पहा.
एकदम शांत स्वभावाची गाई आहे, कोणी गाईच्या खाली जाऊन बसलं तरी काही प्रॉब्लेम नाही, कसं बसा लात नाही उचलणार.
क्षमता किती म्हणली?
तिची 12 लिटर दूध पिळलेलं आहे पहिल्या वेताला, 6 दात आहे आता.
किंमत काय आहे? किंमत काय होईल?
65,000 रुपये सांगतो आपण, 60,000 रुपयापर्यंत देऊ आपण.
पाहताय मित्रांनो, गायची खात्री आहे. कॉन्टॅक्ट करा ना, अशा पद्धतीच्या गाय खरेदी करा. माऊली शेठ, काय वेळ गायचे?
या गाईची 65,000 रुपये किंमत सांगतो आपण, व्यवहार बसले आपण 60,000 रुपयापर्यंत करून देऊ.
हा, व्यवहारात बसल्यावर. मित्रांनो, 5 नंबरची गाय आहे. दुधाची क्षमता काय?
दुसऱ्यांदा व्यायला आहे गाई, 12 लिटरची क्षमता आहे दुधाची, 12 ते 14 लिटर.
मित्रांनो, पाहताय अशा क्षमतेची गाय आहे. खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क करा आणि खरेदी करा. 5 नंबरची गाय आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. गायचं काशाचा आकार पाहून घ्या.
नंबरची गाय आहे वेलेली. काय क्षमता आहे हिची दुधाची आता?
तिच्या तिला आत्ता 9 ते 10 लिटर दूध निघतंय, पण वेलेली पिकच आहे अजून 3च दिवस झाले वेलेला.
का दूध आहे का चिक आहे? 9 ते 10 लिटर चिक आहे.
हो, दोन्ही टाइम आपण आता तिला 10 लिटरची खात्री देतोय चिकावरती.
खात्री किती देत आहे चिकाची?
हो,
मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क करा. 9 खाली काय लोट दिलं
गाईच्या खाली पण कालवड झालेली आहे. हो, आणि दुसऱ्यांदा व्यायला आहे 4.
माऊली शेठ, काय होतं, आपल्याकडून गाय घेऊन जातात, इथं जर मोजून दूध नाही नेलं त्यांनी तर तिकडे गेल्या म्हणजे 4च लिटर दूध देतात असं सांगतात.
हो हो, त्यांच्या नाही. हो, तिथं त्यांच्या घरची खात्री नाही देत आता आपण, आपल्या घरची खात्री.
आपल्या घरचे 2 टाइम 4 टायमाचं पिळायचं त्याने गाय घेऊन जायची.
हो हो हो,
तुमच्या घरी 1 लिटर जर दिलं तर त्याला जबाबदार आपण नाही.
नाही.
पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीची गाय आहे. या इथं 2 दिवस राहा, दूध मोजा, 4 टायमाचं 5 टायमाचं दूध मोजमाप करून तुम्ही गाय घेऊ शकता. काय किंमत आहे 6 नंबर गायची?
गाईची आपण 60,000 रुपये किंमत सांगतो, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त करून देऊ.
पाहताय मित्रांनो, तुम्हाला 55,000 10 लिटर दूध देणारी गाय आहे. लगेच संपर्क करून खरेदी करू शकता. इथे तुम्ही 10 लिटर दूध मोजमाप करून घेऊ शकता. जर 12 लिटर भरलं तर चांगलीच गोष्ट आहे.
हो, चांगलंच आहे.
या आणि गाय संपर्कात येऊन खरेदी करा.
वेलेली त्या गायची 65,000 रुपये किंमत सांगतो आपण, कमी जास्त करून देऊ.
हा, यावर असते. पण गाय खरेदी करायची असेल तर दुधाची खात्री आहे. किती दूध आहे सध्या?
फक्त 8 लिटर चिक निघतोय तिला, काल वेलेली आहे.
म्हणजे 8च लिटरची खात्री आपण देऊ शकतो.
हो हो, कारण गाय गाय पहिला वेळ आणि 4च दात आहे दाताला पण.
जेवढा चिक निघतं तेवढी. हा, पहिलं 8 लिटर चिक आहे का?
हो,
पाहताय मित्रांनो, थोडीशी क्रॉस मध्ये गाय आहे, पण गायच्या दुधाची क्षमता भरपूर आहे.
खाली पण कालवड.
गाय खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क करा. किती फायदा होतो?
आपण 60,000 रुपये कालवड आहे.
खाली गाय कोण आहे ना? खाली काय होतं?
60
60,000 रुपये सांगताय, 55 पर्यंत यावर होईल.
55 पर्यंत देऊ.
पाहताय मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर 7 नंबर गाय आहे, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. किती झाली आहे?
तिला 4 दिवस झाले चिकट झाले.
4 चिकच आहे. 8 नंबर गाय आहे, काय सांगता येईल?
त्या गायची 55,000 रुपये किंमत सांगतो आपण, कमी जास्त करून देऊ आपण 50 पर्यंत.
व्यवहारात बसते 50 पर्यंत देतात. दूध किती येईल?
हो, दूध आत्ता 9 लिटर दूध निघतो हिला, तिला वेलेले 6 दिवस झाले.
म्हणजे दूध चालू झालं.
हो, दूध चालू झाले. 9 ते 10 लिटरपर्यंत गाईचं दूध देण्याची क्षमता आहे.
9. मित्रांनो, गाईचं दूध चालू आहे. स्वतः या 2 टाइम मध्ये चेक करून गाय खरेदी करा.
गाईच्या खाली पण कालवड आहे.
खाली चालू फायनल
हो, फायनल 50 पर्यंत देऊ आपण.
50 पर्यंत गाय उपलब्ध आहे मित्रांनो. 8 नंबरची कॉन्टॅक्ट करा, खरेदी करा. मोठ्या बापाची गाय आहे, 9 नंबरची.
हो,
काय सांगता येईल?
तिची 65,000 रुपये किंमत सांगतो आपण.
हा, खाली काय होतं?
खाली कालवड.
दूध किती होईल?
दूध आत्ता गायला 8 लिटर चीक निघतं, परवा दिवशी वेलेली आहे.
हा,
4-4 लिटर चीक निघतो आता.
आता सध्या 10 लिटरची खात्री देऊ शकता का? किती तेवढं 12 लिटर दूध देईल.
12 लिटर, 12 लिटर दूध देईल गाय.
मित्रांनो, या स्वतःच्या हाताने दूध मोजमाप करा आणि गाय खरेदी करा. दुधाचं स्वतः येऊन मोजमाप केलं तर 100% खात्री दिली जाते.
हो, 100% खात्री. तिथे आपण 60,000 रुपये पर्यंत देऊ गाय.
7,000 दोन टायमिंग 8 लिटर सध्या चिक आहे, तिसरा दिवस आहे.
हो, तिसरा दिवस.